तेव्हा डॉक्टर जोंधळेंचं असताना नावच कुठे येत नाही की त्यांनाही अशाच ॲक्सिडेंटमध्ये मारण्यात आलेलं आहे. त्याच्यावर मी असं मानतो की याच्या पाठीमागचं असणारं राजकारण काही असेल, पण हे जे नेग्लिजन्स आहे, ड्रायव्हिंगचं जे नेग्लिजन्स आहे, त्याला आता कुठेतरी कडक शिक्षा केली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आलेलं आहे.
पुण्यातील पोर्श कार अपघाताप्रकरणी मात्र प्रकाश आंबेडकर यांनी एक लक्षवेधी प्रतिक्रिया दिली आहे. कारण की हा अपघात घडला मात्र संपूर्ण राजकीय घडामोडीला वेग आला असून मात्र बऱ्याचशा अधिकाऱ्यांची खाचखळगी देखील आता समोर यायला सुरुवात झाली आहे. यामध्येच आता प्रकाश आंबेडकर यांनी देखील लक्षवेधी प्रतिक्रिया दिली असून यामध्ये कोणत्या राजकारण्याचा हात आहे का, तसंच त्याच्यावर कोणाचा दबाव आहे का, याची देखील चौकशी व्हायला पाहिजे असं यावेळी प्रकाश आंबेडकर म्हणाले.